नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघाच्या नवनियुक्त आमदार मंदा म्हात्रे यांनी आज नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर पहिला दौरा केला यावेळी त्यांनी आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेतली यावेळी त्यांनी विविध विषयांवरती चर्चा केली रुग्णालय पालिका परिसरातील इतर प्रास्ताविक कामे आणि अनेक लोकाभिमुख मूलभूत सुविधा याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली यावेळी मंदामात्राने आपण तिसऱ्यांदा विधानसभेवरती निवडून आलो आहोत अनेक कामे आजही प्रलंबित आहेत ती पूर्ण करणे माझे काम आहे याबाबत आज आयुक्तांसोबत प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न अनधिकृत झोपडपट्टी फेरीवाल्यांचा प्रश्न यासह इतर अनेक बाबींवरती सकारात्मक चर्चा केली असून आचारसंहिता संपल्याने पुढील काही दिवसात प्रलंबित कामे मार्गी लागणार असल्याचे यावेळी मंदा यांच्याकडून सांगण्यात आले आणि आपल्याला म्हणजे निवडणूक जागा झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी दरवेळी कामाला लागते पाच वर्ष काम करत असते आणि मग केलेल्या कामाचं नियोजन केलेल्या कामाचं तुम्हाला मी जाहीरनामा देत असते काय काम केलं कालपासून काम मी सुरू केलेलं आहे कामाची सुरुवात झालेली आहे ज्या काही मागण्या हो होत्या त्या मी मागितलेल्याच आहेत आणि अजून काही करायच्या असतील नवीन जर लोकांच्याकडनं आलेल्या आहेत काही सूचना त्यासाठी आज मी आयुक्तांची भेट घेतली ही पहिली भेट होती बरीच कामं ओळंबलेली आहेत त्या कामासाठी आज ही भेट होती तिसऱ्यांदा निवडून सुद्धा जर गावठणाचा प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न सुटत नसेल तर त्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली आणि येणारा मुख्यमंत्री बसत पहिल्याच आठवड्यामध्ये गावठण विस्तारासाठी आपल्याला काय करता येईल नेमकं आणि कशा पद्धतीने प्रकल्पग्रस्तांना सवलत उपलब्ध करून देता येईल बांधकामामध्ये दे। त्या पद्धतीने त्यांनी आराखडा बनवलेला आहे तो आराखडा बदलल्यानंतर तो आम्ही पास करू जनतेसाठी जेवू जनतेच्या त्याच्यावरती आम्ही ओपिनियन मागू आणि मग असतो जाहीर करू त्याला गावकडला प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य देण्यात येईल त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराज चिं यांचा पुतळा या बेलापूरमधल्या मतदारसंघात व्हावा अशी माझी इच्छा होती इलेक्शनच्या अगोदर मी मागणी केली होती त्याच्यासाठी आज चर्चा केली प्रकल्पग्रस्तांची असती कायम उभी करायची हॉस्पिटल मेडिकल कॉलेजचं टेंडर झालेलं आहे वीज प्रकल्प असेल सोलर प्रकल्प असेल अशा वेगवेगळ्या प्रकल्पावर आपण आज चर्चा केलेली आहे त्या दवा नगरसेवकांच्या काही थोड्या बहुत सूचना होत्या आजी माझी त्यांच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत अभिरुमनाथ केज असतील गार्डन असतील बीचवर पन्नासमध्ये एकही गार्डन नाही एकही प्लॉट नाही त्याची पण वॉरंट मात्र केली अधिक तिकोणी केली या सगळ्यांनी आपापल्या अप मागण्या आज माझ्या नेतृत्वामध्ये इथे केलेल्या आहेत आणि मी त्यांना सांगितलं येणाऱ्या भविष्यामध्ये जी महानगरपालिकेचे जर निवडणूक आहे तर सर्व लोकांची कामं झाली हो पाहिजे फेरीवाल्यांचं जे वाढलेलं आहे वाशी सांडपाळा <coughs> जे बाहेर फेरीवाल्यांनी कॅप्चर केलेलं आहे ते सगळं काढून ते स्वच्छ करून तिथे लोकांना जाण्या येणाऱ्यांना व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे अनदीतून तिथे बांधकाम होत असतील तर ती थांबवली गेली पाहिजे त्या बांधली असतील ती निष्कर्ष केली पाहिजे ज्या कोणी रिझर्व प्लॉटवरती पालिका शुल्कच्या काम केलं असेल त्याच्या कारण आता कसं आहे हे शहर स्वच्छ करावंच लागेल प्रत्येकाने बांगलादेशी झोपडपट्ट्या बसवलेल्या आहेत तिथे दे लक्ष द्यायला सांगितलेलं आहे तिथे दारूचे जुगाराचे ड्रग्जचे त्याचे अफीचे कांद्याचे धंदे चालतात आणि ती काही डाब्या आहेत त्याच्यातून चालतात या सगळ्यावरती लक्ष दिलं गेलं पाहिजे हे स्वच्छ आणि सुंदर शहर राहिलं पाहिजे गुन्हेगारी मुक्त शहर राहिलं पाहिजे लवकरच मी कलेक्टरची भेट घेऊन सर्व धर्मीय स्मशानभूमीसाठी दायकरमुकट मागणार आहे खूप मोठ्या गार्डनसाठी मागणार आहे लवकरच शिरकोची दोन चार दिवसात एमपी आले का भेट घेऊन त्यांच्याकडे काही मागण्या आहेत त्या मागणार आहेत अशा पद्धतीने माझ्या कामाची सुरुवात मी या सगळ्या लोकांच्या नेतृत्वात केलेली आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या सहकार्याने येणाऱ्या अधिवेशनामध्ये वेगवेगळे प्रश्न व्हायचे असतील गुन्हेगारी असेल किंवा फेरीवाले असतील भत बांधकाम असतील या सगळ्यांवरती येणाऱ्या अधिवेशनात मी आवाज उठवणार आहे गावगावकांमध्ये घरं तोडू नका असं आज आम्ही पालिका आयुक्ताला सांगितलेलं आहे की ज्यांची घरं सनद आहे सगळं आहे तिथे तुम्ही तोडता जे भूखंडावरती दाढन भूखंड असतील शाळेचे भूखंड असतील त्याच्यावर बांधकाम केलं असेल ते के तुम्ही काढून टाका पण जे गावामध्ये लोक स्वतःच्या घरावर जर आज बांधू शकत नाही त्यासाठी पहिल्या प्रायोरिटीनी मुख्यमंत्र्यांकडे मीटिंग करून हा प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही करणार आहे आणि लवकरच प्रकल्प असताना आम्ही हा दिलासा देणार आहोत